नमस्कार, आदाब, विदर्भ स्वदेशी न्यूज में आप सभी का स्वागत। विशेष प्रतिनिधि श्रीमती उमाताई बोचरे इनकी रिपोर्ट। श्री विश्व पानसारे साहब, पुलिस अधीक्षक बुलढाणा की उपस्थिति में नांदुरा में शांति समिति की बैठक संपन्न हुई। छत्रपति शिवाजी महाराज टाउन हॉल नांदुरा शांति समिति की आगामी गणपति विसर्जन, ईद ए मिलाद सन उत्सव के अवसर पर बैठक संपन्न हुई। आज दिनांक 10 सितंबर 2024 को नांदुरा पुलिस स्टेशन की ओर से आगामी त्योहार के उपलक्ष्य में नांदुरा में शांति समिति की बैठक का आयोजन किया गया, जिसमें मुख्य रूप से बुलढाणा जिले के नवनिर्वाचित पुलिस अधीक्षक माननीय श्री विश्व पानसारे साहब थे। इस बैठक में मौजूद पानसारे साहब ने उनसे उनके मार्गदर्शन और निर्देशों के अनुसार त्योहार मनाने की अपील की। इसके अलावा शहर और तालुक और कुछ समस्याओं के लिए भी बड़ी संख्या में तालुक शांति समिति के सदस्य, बुजुर्ग, विभिन्न बोर्डों के अध्यक्ष, सदस्यों के साथ साथ पत्रकार भी सवालों के लिए मौजूद थे। इस समय आज की बैठक में तालुक की समस्याओं या सवालों पर चर्चा हुई। इस समय माननीय श्री विश्व पानसारे साहब, पुलिस अधीक्षक बुलढाणा, माननीय श्री अशोक थोरात साहब, अतिरिक्त पुलिस अधीक्षक खामगाव, माननीय श्री देवराम गवली साहब, उपविभागीय पुलिस अधिकारी मलकापूर, माननीय श्री अंबुलकर साहेब, पुलिस निरीक्षक जिला विशेष शाखा बुलढाणा, माननीय श्री विलास पाटिल, पुलिस निरीक्षक नांदुरा शहर, माननीय श्री मिलिंद दारोकर, प्राचार्य NMW Nandura, Shrimati Narkhede madam, नायब तहसीलदार नांदुरा, श्री जयस्वाल। निर्देश के दौरान बैठक में इंजीनियर, MSEB के साथ साथ नांदुरा शहर के प्रमुख नागरिक, शांति समिति के सदस्य, गणेश मंडल अध्यक्ष, पुलिस पाटिल व पत्रकार व पूर्णांक 350 सहस्त्रांश ते 500 नागरिक उपस्थित थे।
आमचे जिल्ह्याचे माननीय SP साहेब, पानसरे सर, माझे सहकारी गौरी साहेब, आमचे प्रोबेशनरी DYSP साहेब, कारखेडे मॅडम, CO साहेब. आवाज येतो का मागे दादांना?
आपले लंग्स, आपले हृदय ह्या प्रकारचे अवयव असतात. आपल्या विहिरीवर जशी विहिरीतलं पाणी उपसून शेतापर्यंत नेण्यासाठी जो पंप बसवला जातो, तसा आपल्या शरीरामध्ये पंप म्हणजे आपली हृदय आहे. ते कधीही बंद पडलं आणि ते कधी बंद पडेल त्यावेळेस आपण संपून जाईल. मागच्याच वर्षी खामगावमध्ये DJ लावल्यावरून एका व्यक्तीचा रात्री 12-12:30 वाजता गणेशोत्सवाच्याच दिवशी हृदयविकाराने मृत्यू झालेला आहे. त्याचं कारण त्याच्या मागचं DJच आहे. काही लोकांनी
महिने तो त्रास होईलच ना, पण तो त्रास तिथे थांबत नाही. तुमचा जो आत्ता पोलीस रेकॉर्डला तुमचं नाव आलं की विशेषतः तरुणाईला, तरुणाई जल्लोषात तिथे नाचते, कायद्याचं उल्लंघन करते, त्यांच्यावर काही झालं तर त्यांना पुढे तो त्रास जो आहे तो त्यांना आयुष्यभर भोगायचा आहे. कुठे सिलेक्शन झालं, कुठे नोकरी झाली तर सिलेक्टेड बट not recommended असं एक तुमच्या मार्कशीटवरती येईल. प्रत्येक तरुण मुलाला मी सांगू इच्छितो की आपण जोशमध्ये आपण जे काय कराल, जे काय कृत्य कराल तुम्ही, त्याचा उलट परिणाम तुम्हाला भोगावा लागतो. तुम्हाला तुमच्यावर जर का गुन्हा दाखल झाला तर तुम्हाला कुठे नोकरी लागली तर त्यानंतर तुमची चारित्र्य पडताळणी होते. आजकाल फक्त सरकारी नाही, खाजगी नोकरीतही चारित्र्य पडताळणी होते आणि ते आमच्याकडे येते. त्या चारित्र्य पडताळणीमध्ये जर का आमच्याकडे जाणार ते जे आहे, जे रेकॉर्ड आहे ते जाईल की गुन्हा दाखल आहे, पण तुम्हाला ते नोकरी लागेल का, हा विचार सर्वांनी केला पाहिजे आणि पालकांनी विशेषतः त्या मुलांना सांगितलं पाहिजे.
याकरिता पोलिसांनी प्रत्येक गणपती मंडळाला होमगार्ड जे आमचे असतात त्यांनासुद्धा 24 तास मंडळाजवळ नेमणूक केलेली आहे. ज्या मार्गावर विसर्जन मिरवणूक असतं ते विसर्जन मिरवणुकीचं तहसीलदार, MSC याची दक्षता घेणं आपण गरजेचं आहे. आणि आपणास शांतता कमिटी सदस्य इथे आहेत, गणपती मंडळचे अध्यक्षसुद्धा आहे, मुस्लिम बांधवसुद्धा इथे, पत्रकार बांधवसुद्धा इथे जमलेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक साहेब आहेत, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आहेत, SDPO साहेब आहेत, नायब तहसीलदार आहेत, MSCBचे अधिकारी आहेत, CO आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत. मी नागरिकांना विनंती करतो, ज्या काही आपल्या गणेश चतुर्थीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना असेल, आपण त्या सूचना आम्हास पोलीस प्रशासनास करायच्या आहे, जेणेकरून आम्हाला त्यावर मार्ग काढता येईल. ज्या काही सूचना असतील, आपल्या रस्त्यावर खड्डे आहेत, रस्त्यावर ढापे टाकायचे आहेत, MSCB तार वायरवरती उचलायचे आहे, ज्या काही सूचना असेल आपण त्या सूचना सांगू शकतात. आमचे अधिकारी इथे बसलेले आहेत, ते नोट डाऊन करतील आणि त्या.